नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक दिवसीय शिबिर संपन्न झाले या शिबिराला युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यासह पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं मार्गदर्शन लाभलं मात्र प्रमुख आदित्य ठाकरे यांच्यासमोरच सुधाकर बडगुजर यांनी दिलेली मुलाखत चर्चेचा विषय ठरली एक दिवसीय शिबिरात दुपारच्या सत्रात मी शिवसेनेसोबतच का या विषयावर उपनेते सुधाकर बडगुजर माजी महापौर वसंत गीते दुसरे उपनेते अद्वय हिरे आणि एकलव्य संघटनेचे शिवाजी ढवळे यांची विशेष मुलाखत घेण्यात आली या मुलाखतीत सुधाकर बडगुजर यांना विचारण्यात आलेल्या प्रश्नावर बडगुजर यांनी दिलेलं उत्तर हा चर्चेचा विषय ठरला आहे पक्षात नव्यानं आलेले आपल्याला शहाणपण शिकवतात आणि पक्ष कसा वाढवायचा हे शिकवतात ते पचनी पडत नसल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगताच शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी बडगुजर यांच्या या मुद्द्यावर हस्तक्षेप करत मूळ मुद्द्यावर बोला असं सांगितलं विशेष म्हणजे बडगुजर यांनी हे वक्तव्य केलं तेव्हा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते हल्ले विरोधकांचे कमी होते आपसातले जास्त होते हमे तो लूटा गैरो में कहा दम था कश्ती वही डोबी चा पानी पानी था, कम था। काही लोक असे असतात दहा पक्ष फिरून येतात आणि आपल्याला शानपण शिकवतात ती अवलाद आमची नाही जे काही करायचं समोर जे करायचं ते समोरून करायचं पाठीमागून वार करण्याचे अवलाद नाही आमचे रक्तच आमचं संघर्षातून निर्माण झालेलं आहे संकट आले की म्हणजे मी संधी शोधतो संकट सं... संकट हे संधी समजून मी काम करतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं लो तुम्ही की आमचा एक जिल्हा प्रमुख लोकसभेचा उमेदवार म्हणून आम्ही पक्षाने अनेक एक दीड वर्षापासून सांगितलं होतं मान्य आहे पण त्यावेळेस ती परिस्थिती नव्हती आम्ही निर्णय घेतला की साहेबांना सांगितलं रायटिंगमध्ये पत्र दिलं वसंतरावांची सही आहे माझी सही आहे दत्ता गायकवाड यांची सही आहे यांची सही आहे विलासरावांची पण टार्गेट कोणाला केलं आम्ही नाही केलं ते बडगुजरने केलं हो बडगुजर विषयावर बोला विषयावर प्रश्नावर उत्तर द्या साहेब त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्या तर हे संघर्षात आम्ही निर्माण केलं आहे आणि निश्चितपणाने संघर्ष असा कायम फसवण्याचे धंदे आम्हाला येत नाही स्पष्ट बोलायचं जे काय असेल समोर सांगायचं साहेबांच्या कानात कधी के चुकली केली नाही आलेले संकट फक्त साहेबांना सांगितली की माझ्यावर असे संकट येत आहेत आणि निश्चितपणाने ती संकटं सहन करण्याची ताकदही मी सांगितली की माझ्यावर कितीही संकट आले तरी मी सहन करेल पण मला माझा प्रवास राजकीय जो प्रवास आहे तो निश्चितपणाने जी दिशा दिलेली आहे त्याच्यापेक्षाही उज्ज्वल होईल असं काम शिवसेनेमध्ये करून दाखवेल असं आश्वासन मी आदरणीय उद्धव साहेब आणि राऊत साहेबांना दिलं आहे आणि तो प्रवास अग्रक्रम करतोय बडगुजर यांना ही स्फोटक मुलाखत देण्यामागे नेमकं काय कारण होतं हे अद्याप स्पष्ट नसलं तरीही बडगुजर यांना थांबविल्यानं शिवसैनिक नाराज झालेत बडगुजर हे कदाचित मनातलं बोलत असतील मात्र ते त्यांना बोलू न दिल्यानं शिबिरातच कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली ऐन कोरोनाच्या काळात महानगर प्रमुख पद मिळाल्यानं कोरोनापासून बचाव करण्यासाठी आपण रस्त्यावर उतरून महापालिका प्रशासनाला मदत केल्याचंही बडगुजर यांनी या मुलाखतीत सांगितलंय दरम्यानच्या काळात आलेल्या अनेक संकटांमुळे मी खचलो नाही पक्षप्रमुखांना भेटून मी माझ्या व्यथा सांगितल्या मी पक्ष सोडून गेलो नाही आजही मी आणि माझं कुटुंब शिवसेनेसोबतच आहे असंही बडगुजर यांनी सांगितलं येणारं संकट हे माझ्यासाठी नवी संधी शोधण्यासाठी असल्याचंही बडगुजर यांनी सांगितलं आहे प्रतिनिधी उमेश अवणकर दिशा न्यूज नाशिक